सगळ्यांचे काही नाव घेणार नाही का, सगळ्यांचे नाव मला पाठ आहे. सर्व उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आपण पण सर्व प्रतिष्ठित नागरिक, बंधू भगिनी आणि माझ्या तरुण भावांनो, आज ही जी बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे त्याच्या पाठीमागलं तात्यांचं आमचं नेहमी चर्चा व्हायची की ज्यावेळेस पवार साहेबांचा पक्ष वेगळा झाला त्यावेळेस त्या पक्षामध्ये जे येणारे लोकांची जी काय कार्यकर्ते म्हणून किंवा जे पदाधिकारी म्हणून जे लोक आले त्यावेळेस कुणालाच काही माहित नव्हतं किंवा पवार साहेबांचा पक्ष येणाऱ्या लोकसभेमध्ये कसा राहील, पवार साहेबांचे लोक निवडून येतील का नाही येतील, हा कुठलाच किंतु परंतु मनामध्ये न ठेवता आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी महाराष्ट्रामध्ये राजकीय जी भूमिका घेतली त्या भूमिकेला पाठिंबा म्हणून सर्वजण त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि उपस्थित झाल्यानंतर मध्यंतरी आपण सर्वजण जे जे काही सामाजिक प्रश्न असतील किंवा जे जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, मजुरांचे प्रश्न असतील ते घेऊन आपण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं वेगवेगळे आपण आंदोलनं केली, निवेदनं दिली आणि शेतकऱ्यांना, सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण सर्वजण सातत्यानं सर्वजण संपर्कात होतो. आणि येणाऱ्या काळामध्ये काही दिवसापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्या लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर पण सर्व कार्यकर्त्यांच्या सर्वांना एकत्रित करून आपल्याला असं या ठिकाणी हे करायचं होतं की आपण ज्या गावामध्ये राहतो, ज्या वस्तीमध्ये राहतो त्या वस्तीमध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारांचे जे उमेदवार आहेत आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे यांना निवडून देण्यासाठी आपण सर्वांनी शर्थीचे प्रयत्न केले पाहिजे, सर्वांनी कष्ट घेतले पाहिजे, अशा पद्धतीच्या आपण सर्वांनी त्या ठिकाणी इच्छा व्यक्त केल्या. अनेक वेळेस आपण त्या ठिकाणी एकत्रित आलो, एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण एकत्रित आलो नाही आणि सर्वांची मनोमन इच्छा होती की आपण एकदा सर्वांनाच केज अंबेजोगाईतील जे पदाधिकारी जे पवार साहेबांच्या विचारासोबत राहिले अशा सर्वांना आपण एकत्रित घेऊन या ठिकाणी बैठक घ्यावी. आपण सर्वांना माहिती आहे की ज्या काही दिवसापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीच्या झाल्या, एकीकडं धनदांडगे शक्ती होती आणि एकीकडं सर्वसामान्य लोक या ठिकाणी एका बाजूला होते. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की जर सर्वसामान्य लोकांनी ठरवलं, इतिहासामधले अनेक अशा काही नोंदी आहेत, आपण सर्वजण बोलताना चर्चा करताना सांगतात की इंदिरा गांधी पण या ठिकाणी पडल्या होत्या आणि विलासराव देशमुख पण या ठिकाणी पडले होते. ते कशाचं प्रतीक आहे तर एकदा सर्वसामान्य लोकांना जर ठरवलं की या ठिकाणी निर्णय घेतला तर कितीही मोठी समोरची शक्ती असली तर त्याचा पराभव करण्याची शक्ती ही फक्त आणि फक्त सर्वसामान्य माणसाच्या हातामध्ये असते, सर्वसामान्य माणसाच्या मनगटामध्ये असते. आज आपण पाहतो की आपल्या या बीड जिल्ह्याचं, महाराष्ट्राचं वातावरण एक वेगळ्या दिशेनं या ठिकाणी निघालेलं आहे. या देशात, या राज्याचं ज्यावेळेस मनोजदादा जरांगे पाटील यांनी नेतृत्व स्वीकारलं आणि सर्वसामान्य उपेक्षितांना न्याय देण्याची त्यांनी ज्यावेळेस भूमिका घेतली, त्यावेळेस त्यांच्या भूमिकेवर सर्वसामान्य माणूस एक वेगळ्या निष्ठेनं पाहत आहे की त्यांची जी भूमिका त्यांनी घेतली, त्यांनी कुठल्याच ह्याची अपेक्षा न ठेवता सर्व गोष्टीला त्याग करून समाजाला न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेतून त्यांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेसोबत सर्वसामान्य माणूस हा जोडला गेलेला आहे. आणि इतर समाजामधले पण लोक जे नेतृत्व त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं करत आहे त्यांचा आदर्श घेऊन त्या दिशेनं जाण्याचा प्रयत्न इतर समाजातील लोक पण त्या पद्धतीचं काम या ठिकाणी करत आहे. हे या ठिकाणी पार्श्वभूमी सांगत असताना मी आपल्यासमोर गेल्या 10 वर्षापासून 2-2.5 वर्ष 10 वर्षामध्ये आमदार म्हणून मला काम करण्याची आपल्या आशीर्वादानं मला संधी मिळाली. त्यावेळेस फक्त आणि फक्त एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून मी आपल्यासोबत जे काही संबंध ठेवला, जे काही मी आपल्यासोबत रिलेशन ठेवले, ते फक्त तुम्ही आणि मी एक सहकारी म्हणून आपण या ठिकाणी रिलेशन ठेवले. तुमच्या सुखदुःखात माझं जे काही म्हणजे शक्ती आहे ते शक्ती तुमच्यासाठी, तुमच्या कामासाठी मी त्या ठिकाणी वापरण्याचा प्रयत्न केला. दुर्दैवानं 2022-23ला, 21-22ला ज्यावेळेस कोरोना आला, त्या कोरोनाच्या काळामध्ये मी एक कार्यकर्ता म्हणून अंबेजोगाई सारख्या स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय असेल किंवा लोखंडी सावरगाव असेल किंवा ज्या ज्या भागामधले कोरोनाचे जे काही रुग्ण त्या ठिकाणी येत होते, मी आवर्जून या ठिकाणी उल्लेख करत की संजय भाऊजी दौंड साहेब हे आमदार असताना ते आणि मी सातत्यानं अंबेजोगाई इथल्या दवाखान्यामध्ये, लोखंडी इथल्या दवाखान्यामध्ये सातत्यानं येणाऱ्या केजमधल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून पेशंट येत होते, पण त्या ठिकाणी त्यांना कशी रुग्णसेवा चांगल्या पद्धतीची मिळेल याच्यासाठीचा प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून माझं जे कर्तव्य ते प्रामाणिकपणे त्या ठिकाणी करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या, लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आपण सर्वांनी या ठिकाणी आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यासारख्या एक शेतकरी पुत्राला निवडून देण्यासाठीच आपण शर्तीचे प्रयत्न केले, अतिशय शर्तीचे प्रयत्न करून त्यांना त्या ठिकाणी निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी काम केलं. कारण जिल्ह्याची परिस्थिती एक वेगळ्या दिशेनं या ठिकाणी गेलेली आहे. पण सांगायचं, हे सर्व सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांना एक सामान्य माणूस म्हणून आपल्याला या ठिकाणी काम करायचंय. मतदारसंघाचा मला मालक व्हायचा नाही, मला मतदारसंघाचा सेवक म्हणून भविष्यामध्ये या ठिकाणी काम मतदारसंघामध्ये फिरत असताना मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न आहेत, अनेक अडचणी आहेत, परंतु त्या अडचणीवर, त्या प्रश्नावर या ठिकाणी जे कोणी या ठिकाणी येऊ इच्छितात, या गेल्या 8-10 दिवसापासून, एक 15 दिवस महिन्यापासून अनेक इच्छुकांचे नावं या ठिकाणी चर्चेला येत आहेत. परंतु सर्वसामान्य लोकांपर्यंत गेल्यानंतर ते लोक त्यांना त्या ठिकाणी प्रश्न करतात की तुम्हाला जर निवडणूक लढवायची होतं, पण गेल्या 5 वर्षामध्ये तुम्ही कुठं होता, तुम्ही लोकांच्या प्रश्नासाठी कोणत्या प्रश्नासाठी रस्त्यावर आलात, कोणते प्रश्न त्यांना सोडवण्यासाठी त्या ठिकाणी मदत केली, हे प्रश्न लोक त्या ठिकाणी करत आहेत. त्यामुळे तो विषय त्यांच्याशी संबंधित आहे, त्याला उत्तर त्यांची ती देतील. परंतु मी एक कार्यकर्ता म्हणून, एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून मी या मतदारसंघामध्ये प्रामाणिक सेवा जी काय माझी घडत ते प्रामाणिक सेवा करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. पक्षफुटीच्या नंतर मला अनेक जे सत्ताधारी आहेत त्यांचे अनेक फोन आले, अनेक मला माझ्यासमोर म्हणजे प्रलोभन दाखवले, अनेक मला सांगितलं की तुम्ही इकडे या, तुम्हाला हे करू ते करू, परंतु मला त्या गोष्टीची मला त्याच्यामध्ये काही रस नव्हता. कारण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी गेल्या 50-55 वर्षामध्ये या महाराष्ट्राला उभा करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे यांच्या महापुरुषांच्या विचारांना घेऊन पवार साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये राजकारण केलं, समाजकारण केलं आणि सर्वसामान्य माणसाला, महिलांना, उपेक्षितांना, कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पवार साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये काम केलं. आणि या देश पातळीवर जर खरा विचार जर खऱ्या अर्थानं घेऊन कोणी चालत असेल, सर्वसामान्य माणसाला दिशा देण्याचं काम, सर्वसामान्य माणसाला एक ताकद देण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यांचे विचार लहानपणापासून आम्ही ऐकलेले आहेत आणि ते सातत्यानं अंगीकारून त्या विचारावर चालण्याचा सातत्यानं आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. या बैठकीच्या निमित्तानं फक्त एक कळकळीची नम्र आपल्याला विनंती करतो की आपण ज्या गावामध्ये मधून आलेलो आहोत, ज्या परिस्थितीमधून आलेले, त्या गावाचं संगठन करणं, पवार साहेबांचे विचार येणाऱ्या काळामध्ये आपण एक सेवक म्हणून त्या गावात कसं समृद्ध होईल सगळ्या दृष्टीनं, ते गाव कसं स्वतःच्या कष्टाने ते गाव कसं पुढे येईल, अशा पद्धतीचा प्रयत्न आपल्याला या केज मतदारसंघामध्ये करायचा आहे. आपले भरपूर काही माझे संकल्प आहेत, माझे स्वप्न या केज मतदारसंघासाठीचे एक वेगळे स्वप्न आहेत की या भागाची ओळख, केज मतदारसंघाची ओळख महाराष्ट्राच्या पटलावर एक वेगळी झाली पाहिजे की या केज मतदारसंघाचा सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक हा विकास झाला पाहिजे या दृष्टिकोनातून आपल्याला भविष्यामध्ये प्रयत्न सर्वांना या ठिकाणी करायचा आहे. सध्याचे जे आमदार आहेत त्यांचं कामाच्या बद्दल मी एक दोन वाक्यामध्ये या ठिकाणी सांगायचं आहे की अडवणूक आम्हीच करायची आणि सोडवणूक आम्हीच करायची, अशा पद्धतीचं राजकारण या केज मतदारसंघामध्ये या ठिकाणी होत आहे. त्याचं दोन उदाहरण सांगतो की डीपी जर कुणाला पाहिजे असेल तर माझ्या पूर्वी जाधव साहेबांनी या ठिकाणी बोलत असताना सांगितलं की डीपीचा अनेक लोकांचा प्रसंग येतो, अनेक लोकांचे प्रश्न त्याच्याशी जोडले गेलेले आहेत. आम्ही सातत्यानं अंबाजोगाईला जे ऑफिस आहे त्याच्या संपर्कात असतो. एखाद्या गावाचा जर फोन आला तर ते फोन आल्यानंतर त्याला डीपी तात्काळ कशी देता येईल याच्यासाठीचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करत असतो. आम्ही आणि अमर भैया यांनी एक मोर्चा काढला आणि इस्थळ गावाची लाईट बंद होती आणि त्यांना 8-10 दिवसापासून 15 दिवसापासून टालवाटाल करत होते ते अधिकारी. मग आम्ही त्या ठिकाणी अधिकाऱ्याला त्या मोर्चाच्या प्रसंगी सांगितलं की तुम्ही जनतेला या ठिकाणी वेठीस धरण्याचं काम करू नका. ज्या लोकांची डीपी पहिल्यांदा जळाली त्यांना पहिल्यांदा द्या, तुमच्याकडे अशी सिनियरिटी लावा आणि ऑनलाईनला तुमचं टाका की या लोकांची 1 तारखेला जळाली त्यांना पहिल्यांदा प्राधान्य राहील, 2 तारखेला दुसरं, 3ला तिसरं, असं तुम्ही प्रोग्राम तयार करून व्हॉट्सअपला टाका. त्याच्यामध्ये तुम्ही त्या ठिकाणी कुणाची अडवणूक करण्याचं काम त्या ठिकाणी राजकारण तुम्ही करू नका. कारण हे शेतकरी जे कष्टाचं त्या ठिकाणी स्वतःचं पिकवतात त्याला जर वेळेला जर लाईट जर मिळाली नाही, वशिलासाठी जर त्याला त्याचं पीक त्या ठिकाणी जळत असेल तर हे अतिशय दुर्दैवी बाब आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये आपण राजकारण करू नये. दुसरं, मला ज्यावेळेस आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली त्यावेळेसचे वैद्यकीय शिक्षण मंत्री, त्यावेळेसचे उपमुख्यमंत्री यांच्याकडे मी सातत्यानं पाठपुरावा करून बी बिल्डिंग त्या ठिकाणी सुरू केली आणि त्याच्यामध्ये यंत्रसामुग्री असेल, त्याची लाईटची व्यवस्था असेल, फेज 2 असेल, फेज 3 असेल, हे सर्व काम आपण त्या ठिकाणी एका मीटिंगमध्ये त्या ठिकाणी मंजूर करून घेतले. कोरोनामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी रुग्णांना मोठा त्याचा फायदा झाला. दुसरी एक गोष्ट सांगून या ठिकाणी मी थांबणार आहे. नायगावला मी काही दिवसापूर्वी गेलो होतो. नायगावचा एक रुग्ण होता, एक पेशंट होता. ते पेशंट त्या ठिकाणी गेला, डॉक्टरांनी सांगितलं की या ठिकाणी हे ऑपरेशन होत नाही हे सांगितलं. मग ते पेशंट निघाला आणि मग त्याच्यापैकी एक जणांनी एका व्यक्तीला फोन केला आणि त्यांनी लगेच त्या ठिकाणी त्यांना ऑपरेशनसाठी घेतलं. म्हणजे तुम्हीच अडवायचं आणि तुम्हीच सोडवायचं, ही कुठंतरी या ठिकाणी थांबलं पाहिजे. ज्या गोरगरीब जनतेचा जर ओळखच नसेल तर त्यांनी कुणाकडे जायचं? एखाद्या दवाखान्यामध्ये जर सर्वसामान्य माणूस आला, त्याच्याकडे कोणाचा फोन नंबर नाही, कोणाची ओळख नाही, ते जर रुग्णसेवेसाठी त्या ठिकाणी जर आला तर त्याला रुग्णसेवा देण्यासाठी जर आपण या ठिकाणी जर अडवणूक करत असाल तर ती अतिशय चुकीची आणि गंभीर बाब आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या केज मतदारसंघामध्ये असं सुटसुटीत व्यवस्था करायची की कुठलाही गरीबातला गरीब माणूस जरी गेला तर त्याला जे सुविधा मिळायच्या ते प्रामाणिकपणे आणि सरळ मिळाल्या पाहिजे अशी व्यवस्था या केज मतदारसंघामध्ये आपल्याला भविष्यामध्ये करायची आणि त्याच्यासाठी मला या ठिकाणी तुमच्या आशीर्वादाची आणि आमदार म्हणून निवडून येण्यासाठी मला त्या बाबीची त्याच्यासाठी मला आमदार व्हायचंय असं मी या ठिकाणी तुम्हाला आवर्जून सांगायचंय. आणि तिकीट उमेदवारी हा या ठिकाणचा जो विषय आहे तो आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब आणि पक्षाचे नेतृत्व या ठिकाणी करणार आहेत. आपल्या जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्याकडे पण प्रत्येक बाबीची नोंद आहे. लोकसभेमध्ये ज्या पद्धतीचं आपण सर्वांनी ज्या पद्धतीचं काम केलं त्यामुळं आदरणीय बजरंग बाप्पा असतील, आमचे जे पक्षाचे जे प्रमुख असतील त्यांच्याकडे या सर्व बाबीची नोंद आहे. त्यामुळे कुणी जरी या उमेदवारीसाठी वगैरे या ठिकाणी बोलत असतील तर त्या विषयावर मी या ठिकाणी जाणार नाही. पक्ष नेतृत्व महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं संवाद यात्रा काढायचं आहे त्याचं नावच आहे निष्ठावंतांचा संवाद मेळावा किंवा निष्ठावंत दृष्टीचं उत्तर या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे भविष्यामध्ये आपल्या सर्वांना समाजाची, शेतकऱ्यांची, शेतमजुरांची, माता भगिनींची इमाने इतबारे प्रामाणिकपणे आपल्याला सेवा करायची आणि त्याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी उमेदवारी मिळवायची आणि त्याच्यासाठी आपल्याला आमदार म्हणून या ठिकाणी निवडून येण्यासाठी आपल्या आशीर्वादाची मला आवश्यकता आहे असं मी या ठिकाणी सांगतो. दुसरं या ठिकाणी सांगितलं, आपल्याला प्रत्येक गावामध्ये जायचं आहे आणि प्रत्येक गावामधल्या जे जे काही आपले कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी भेटायचंय. बंगर सरांनी अतिशय छान पद्धतीनं केज मतदारसंघाच्या सर्व बूथ बांधणीचं नियोजन चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी केलेले सर्व जाती धर्मातल्या कार्यकर्त्यांना त्यांना त्या ठिकाणी सोबत घेऊन बूथ बांधणीचं त्या ठिकाणी काम केलेले. त्या बूथ बांधणीच्या संदर्भात आपल्याला प्रत्येक गावामध्ये जायचंय आणि आपलं पवार साहेबांचं जी काय भूमिका आहे, आपली जी काय भूमिका आहे मतदारसंघाबद्दल ते सांगण्यासाठी आपल्याला सर्वांना या ठिकाणी जायचंय. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये
चालू आमदार काहीच करत नाही.
वरळी कळंब या रस्त्याच्या वरचा जो पूल आहे हे अनेक दिवसापासून खोळंबलेला आहे. त्याच्यासाठी बजरंग बाप्पांनी बी पाठपुरावा केलेला आहे. आम्ही पण या ठिकाणी कार्यकारी अभियंता स्वामी यांच्याकडे पाठपुरावा करू. त्यांनी जर त्या पद्धतीनं जर नाही केलं तर त्याला वेगळ्या पद्धतीनं आपण त्या ठिकाणी विचारू आणि आपला प्रश्न त्या ठिकाणी सोडून घेण्यासाठी आपण काम करू. येणाऱ्या काळामध्ये कुणाची जर डीपीस वाचून अडवणूक झाली, कुणाची जर दवाखान्यापासून जर अडवणूक झाली तर त्याच्यासाठी आम्हाला फोन करा. पंचायत समितीच्या योजनेच्या संदर्भात काय असेल, नगरपालिकेच्या असेल, तहसील असेल, याच्या संदर्भातलं कुठली पण जर अडचण पडली तर मला एक आपला भाऊ या नात्याने मला फोन केला, मी सदैव मी तुमच्या सोबत आहे असा या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो. आदरणीय तात्या या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. मी त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली, सर्वांच्या सहकार्यात या मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करून दाखवून महाराष्ट्राच्या पटलावर केज विधानसभा मतदारसंघाचं नाव एक वेगळी ओळख या मतदारसंघाची करू असा शब्द या बैठकीच्या निमित्तानं आपल्या सर्वांना देतो. वेळ भरपूर झालेला, अधिक वेळ घेत नाही. यानंतर तात्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.